नमस्कार, आज आपण इथे हिवाळा स्पेशल गरमागरम वाफाळतं असं चिंच टाकून पालकचं वरण बनवतोय. एकदम साधी, सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता हे वरण कसं बनवायचं ते बघूया. सध्या हिवाळा असल्यामुळे बाजारामध्ये बघा मस्त हिरव्यागार ताज्या टवटवीत अशा भाज्या मिळतात आणि त्यात आपल्याला आपल्या शरीराला हिरव्या भाज्या खाणं किती महत्त्वाचं आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. म्हणून बघा आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पालकचं वरण बनवतोय, जे की आठवड्यातून दोनदा तीनदा जरी बनवलं तरीही सगळे आवडीने खातील एवढं हे वरण टेस्टी बनतं. त्यासाठी इथे मी अर्धा जुडी पालक निवडून स्वच्छ करून घेतलाय. आता आपल्याला याला तीन चार वेळा पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण यावर जे माती वगैरे लागलेली असेल धुतल्यामुळे ती निघून जाईल. पालक धुतल्यानंतर तो आपण कट करून घेणार आहोत. तर इथे बघा मी मस्तपैकी बारीक असा पालक कट करून घेतलाय. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचंय. तर इथे मी कुकर घेतलाय, यामध्ये बघा अर्धी वाटी तुरीची डाळ टाकायची आहे. सोबतच अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी आपण इथे चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ घेतली आहे. दोन्ही डाळी मिळून पाऊण वाटी होईल एवढी डाळ आहे. आता ह्या डाळीला आपल्याला स्वच्छ एक दोन वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. डाळ धुवून झाली की आता हा जो पालक आहे जो की आपण कट करून ठेवला आहे तो कुकरमध्ये टाकूया आणि सोबतच एक ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे, ज्यामुळे डाळ व्यवस्थित मऊ शिजल्या जाईल. आता कुकरला झाकण लावून हा कुकर गॅसवर ठेवूया आणि मध्यम गॅसवर याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तोपर्यंत आपण इकडे फोडणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथे मी भरपूर असा आलं आणि लसूण घेतलाय, सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्याच आहेत त्या, थोड्याशा पिकल्यामुळे लाल दिसत आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा जो की आपल्याला छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि चिंच टाकून वरण बनवतोय म्हटल्यावर थोडीशी आपल्याला इथे चिंच घ्यायची आहे. आता ही चिंच आपण भिजवत ठेवणार आहोत. तर एका वाटीमध्ये ही चिंच टाकून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आता आपण हे दहा ते पंधरा मिनिट असंच भिजवायला ठेवणार आहोत, म्हणजे चिंच व्यवस्थित भिजल्या जाईल. तोपर्यंत एका खलबत्त्यामध्ये आलं लसूण टाकून आपण हे जाडसर असं कुटून घेणार आहोत. तर ह्या वरणामध्ये आपण ताजं ताजंच कुटलेलं आलं लसूण वापरणार आहोत, म्हणजे त्यामुळे ह्या वरणाला खूप छान टेस्ट येते. म्हणून बघा असं थोडंसं जाडं भरडं कुटलेलं आणि ताजं ताजंच बनवलेलं इथं आपल्याला आलं लसूण वापरायचं आहे. तर इकडे आपली डाळही मस्तपैकी मऊ अशी शिजून तयार आहे. आता आपण ही स्मॅशरनी थोडंसं स्मॅश करून घेऊया, म्हणजे डाळ छान अशी मिक्स होऊन येईल.
लगेच आपल्याला आता वरणाला फोडणी देऊन घ्यायचं आहे. तर गॅसवर कढाई ठेवली आहे, तेल टाकूया. तेल आता आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमच मोहरी आणि अर्धा चमच जिरं टाकायचं आहे. मोहरी जिरं तेलामध्ये छान असं फुलू देऊया, म्हणजे खमंग फोडणी बसेल. आणि लगेच आपल्याला आलं लसूणचं जे आपण वाटण बनवले ते टाकायचं आहे. आता हे आलं लसूण तेलामध्ये एखाद मिनिट थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या टाकूया आणि सोबतच आपल्याला इथे बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपण तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतवून घेणार आहोत. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये कांदा छान असा मऊ होतो. कांदा हलकासा गुलाबी रंगावर आला की आता आपण यामध्ये बाकीचे मसाले टाकूया. अर्धा चमच हळद टाकायची आहे, चवीनुसार लाल तिखट आणि मीठ टाकायचं आहे. आता हे मसाले आपण थोडा वेळ तेलामध्ये परतवून घेणार आहोत. जास्त वेळ परतवायचे नाही, एखाद मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे, नाहीतर मग करपू शकतात. मसाले तेलामध्ये परतल्या गेले की इथे आपल्याला गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आहे आणि जी आपण चिंच भिजवली होती त्याचा इथे मी कोळ काढून घेतला आहे. आता आपल्याला हा तेलामध्ये टाकायचा आहे. तर लक्षात ठेवा, चिंचेचं पाणी तेलामध्ये टाकताना एक तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे किंवा गॅसची जी फ्लेम आहे ती लो करून घ्यायची आहे, नाहीतर मग तेलामध्ये आपण हे चिंचेचं पाणी टाकलं तर तेल अंगावर उडू शकतं किंवा मग ठसकाही होऊ शकतो. म्हणून इथे आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आता आपण हा चिंचेचा कोळ टाकून तेलामध्ये मिक्स करून घेऊया. तेलामध्ये चिंचेचा कोळ व्यवस्थित मिक्स झाला आणि साईडनी बघा असं तेल रिलीज व्हायला लागलं की आता आपल्याला यामध्ये जी डाळ शिजवलेली आहे ती टाकून घ्यायची आहे आणि आता गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी टाकले. जशी आपल्याला डाळ पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार पाणी टाकायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण यामध्ये चण्याची म्हणजेच हरभऱ्याची डाळ पण टाकली आहे, त्यामुळे नंतर वरण हे थोडंसं घट्ट होऊ शकतं, म्हणून थोडंसं अगदी थोडंसं इथे आपल्याला जास्त पाणी टाकायचं आहे. आता आपण ही डाळ मिक्स करून छान अशी खळखळून उकळी येईपर्यंत शिजून घेणार आहोत. वरण शिजत असताना मध्ये मध्ये आपल्याला चमचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ खाली चिटकून करपणार वगैरे नाही. तर हे बघा, अगदी काही मिनिटातच मस्तपैकी गरमागरम इथे आपलं पालकचं चिंच टाकून बनवलेलं वरण तयार आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे हे वरण नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.